आणि मग एक सच्चा माणूस बाजूला पडला, गोरगरीब बाजूला होत गेले आणि मग त्यांच्या डोक्यामध्ये जे काही आजूबाजूच्या लाभार्थ्यांनी घालायला सुरुवात केली, सुरुवातीपासून तसाही माणूस थोडासा होताच, पण कदाचित असं वाटलं होतं की काळाने बदलेल, पण त्यांनी काळच बदलला. त्यांनी शांतता गायब केली, दहशत आणली. त्यांनी कंपन्यांमध्ये स्वतःच्या नावाचे कॉन्ट्रॅक्ट, स्वतःच्या नावाच्या मुलांना बसवून आपलेच, ज्याला आपण गमती गमतीमध्ये लाभार्थी म्हणतो किंवा चेले म्हणतो, ते बसवले. त्यांच्याकडनं टक्केवारी पैसे येणाऱ्या फंडिंगमध्ये, कोणत्याही स्कीममध्ये त्यातही दलाली. मलिदा गँगचे अध्यक्ष झाले. साधारण मला असं वाटतं त्यांचा मलिदा गँगचा अध्यक्षाचा प्रवास जो सुरू झाला ना, तो कंपन्या आल्या आणि तालुक्याने विश्वास दाखवला, अण्णा तुम्हीच सगळं करू शकता. पण अण्णा.